कुंडलिका नदीचा जो प्रदूषण येतं आणि मोठ्या प्रमाणात या कुंडलिका नदीचं प्रदूषण या मच्छीमारांना बाधित करत आहे आणि एम I D सीचं जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे ते बंद पडलेलं आहे आणि आज गेल्या अनेक वर्षापासनं इथे प्रदूषित पाणी होऊन मच्छी मत्स्य आमचे मृत्यू पावतात आणि वारंवार तहसीलदारांना, कलेक्टरना, त्यांच्या मत्स्योद्योग मंत्र्यांना किंवा मत्स्योद्योग खात्याला, एम I D सीला वारंवार सांगितलं जातं की बाबा ही मच्छी मरत आहे या प्रदूषणाच्या पाण्यामुळे, याची काहीतरी तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, आमचं नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. परंतु अनेक वर्ष झाली याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणून आज मी या ठिकाणी तहसीलदार साहेबांकडे आमचे सर्व जे कोळी बांधव आहेत, मच्छीमार बांधव आहेत, माझ्या भगिनी आहेत, यांना सगळ्यांना घेऊन तहसीलदार ऑफिसमध्ये आलो आणि तिथे मत्स्योद्योगचे जे अधिकारी होती त्यांना बोलवलं, एम I D सीचे जे अधिकारी होते त्यांना बोलवलं, प्रदूषण कमिटीचे समितीचे जे अधिकारी होते त्यांनासुद्धा इथं आमंत्रित केलं आणि सर्वांची आम्ही एक कॉमन मीटिंग घेतली आणि त्याच्यावर चर्चा केली की बाबा हा जो प्रदूषणाचा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर काहीतरी आपण पर्याय शोधायला पाहिजे, पर्याय काढायला पाहिजे, कारण हे मच्छीमारांचं फार मोठं नुकसान होतंय आणि हे नुकसान होऊ नये पुढे जाऊन भविष्यात. त्याच्यावर आम्ही चर्चा केली आणि तहसीलदार साहेबांनी सांगितलं की एम I D C जेवढ्या काय एम I D सीच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, पोल्युटेड इंडस्ट्रीज आहेत, ज्याचं प्रदूषण पाणी डायरेक्ट समुद्रात सोडतात, त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत, त्यांना आम्ही नोटीसही देणार आहोत, हे आमचं तहसीलदार साहेबांनी आता सांगितलं आहे. त्याचप्रमाणे एम I D सीला, त्याचप्रमाणे मत्स्य खात्याला, त्याचप्रमाणे एम पी सी बीला सुद्धा त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे का त्वरित आपण हे जे दूषित पाणी आहे हे पाणी बंद करावं आणि या मत्स्य उद्योग, मत्स्य जे कोळी माझे बांधव आहेत, जे मच्छाचा धंदा करतात, मच्छीमाराच्या उपजीविकेवर साधन आहे आणि ते मत्स्य उपजीविकेवर जगत जीवन जगत असतात, त्यांना तुम्ही कुठेतरी त्यांचं हे कंपन्सेशन द्यायला पाहिजे.
मृत
त्यांनी त्याच्यावर सांगितलं की जे मृत मत्स्य मासे आहेत त्या माशांचं कंपन्सेशन द्यायला तयार आहेत. त्यांनी सांगितलं बावीस गावातले लोक आहेत, त्या बावीस गावामध्ये तलाठी आणि ग्रामसेवक पाठवणार आहेत आणि आमचे सुद्धा कोळी बांधव, मच्छीमार बांधव त्यांच्या सोबत राहतील आणि जे जे काय नुकसान झालं त्याचा सर्वे केला जाईल आणि त्या सर्वेप्रमाणे जे नुकसान झालेलं आहे त्याचं त्यांनी कॅल्क्युलेशन करून त्याप्रमाणे ते सांगितलं की आम्ही ते देऊ.
जर का ही घटना आतापर्यंत एक वर्ष हे लोक भांडतायत सर्व कोळी बांधव, जर ह्याच्या पुढे ही मीटिंग नंतर जर त्या अधिकाऱ्यांचं लक्ष घातलं नाही तर पुढचं नियोजन कसं असेल?
मी तुम्हाला सांगतोय की मी दोन वेळा हा प्रश्न सभागृहामध्ये मी उपस्थित केला आणि सभागृहाने सुद्धा मला आश्वासित केलेलं आहे की हा प्रश्न निश्चित जे प्रदूषण पाण्याचं आहे ते आम्ही त्या एम पी सी बीला सांगून, एम I D सीला सांगून, मत्स्य व्यवसायाला सांगून आम्ही तो प्रश्न सोडवणार आहोत. परंतु आता काय इलेक्शन झालं, हं, गेल्या अधिवेशनात मी हा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु हे अधिवेशन संपल्यानंतर निश्चित मी या मुख्यमंत्री महोदयांकडे हा प्रश्न नेणार आहे आणि कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.